हाय नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आता मी चणे छान असे भाजून घेते. आता त्यामध्ये मी टाकले थोडेसे तांदूळ. आता हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी टाकते मीठ आणि लाल तिखट. बघा, ही छान होतो झुणका, मस्त होतो. थंडीतून म्हणा किंवा सर्दी वगैरे झाली तर पिण्यासाठीही काढा एक प्रकारचा छान होतो हा झुणका बघा. आता त्यामध्ये मी टाकणार आहे हळद. छान अशी मिक्स करून घेऊया. आपण कुळथाचा झुणका बनवतो तसाच हा चण्याचा झुणका छान होतो बघा, नक्की करून बघा. आता मी पाणी ॲड केलं आहे, मी त्यामध्ये थोडं पाणी ॲड करून पूर्ण बेटर बनवूया. बघा, छान असे मिक्स करून घेऊया. गुठळ्या झालेल्या छान असे मिक्स करून घेऊया. बघा, हा गोडा मसाला ॲड केलेला आहे थोडासा. आता फोडणीसाठी तेल तेल छान गरम झाले की त्यामध्ये मी टाकणार आहे लसूण आणि कढीपत्ता आणि कांदा. बघा, कांदानी छान लालसर लालसर झालेला आहे, मस्त लालसर झालेला. त्यामध्ये आता मी ते बेटर ॲड करूया. बघा, छान अशी फोडणी बसली बघा, मस्त. पाणी ॲड करते थोडं. मस्त असं झुणका होतो बघा. छान अशी उकळीही आलेली आहे. मस्त असं चण्याचा झुणका तयार बघा. झुणका म्हणा किंवा पिठी आणि थोडंसं कोकम ॲड केलं आहे, छान लागतो. आणि असंच पिऊन सर्दी वगैरे झाली असेल तर चण्याचा काढा म्हणून आपण छान असा पिऊ शकतो. थंडीतूनही मस्त मस्त असा पिठी तयार बघा.